आज अगदी अतिशय टेस्टी आणि हेल्दी मस्त असा नरम मुलायम आणि छान असा फ्लफी सॉफ्ट केक बनवणार आहोत आणि तो सुद्धा गव्हाच्या पिठाचा. यात कुठलाही कलर आपण घातलेला नाही तरीसुद्धा तुम्ही बघू शकता मस्त असा कलर आलेला आहे. टेस्टी आहे, हेल्दी आहे, कारण आपण तो गव्हाच्या पिठापासून बनवलेला आहे आणि शिवाय आपण तो बनवणार आहोत कढईत. अगदी साधी सोपी रेसिपी आहे, पण केक अगदी तुमचा परफेक्ट होणार याची मी तुम्हाला गॅरंटी देते. संध्याकाळच्या चहासोबत खाण्याकरता बनवा, मस्त लागतो. बनवून मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा तुम्ही देऊ शकता. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर मी ते घेतलं मिक्सरचं भांडं आणि त्यात घेतलं मी 1 कप गव्हाचं पीठ. गव्हाचं पीठ ज्याच्या चपात्या आपण करतो तेच पीठ आहे. तर 1 कप भरून मी पूर्ण घेतलेलं आहे. कुठलाही कप किंवा वाटी असं घेऊन एक माप तेवढं तुम्ही सेट करून घ्या. तर 1 कप मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. थोडं सुरुवातीला चाळून घ्यायचं आणि त्याच कपाने अर्धा कप मी रवा घेतला आहे. तर रवा तुम्ही कुठलाही घेऊ शकता, बारीक जाड जो असेल तो रवा तुम्ही घेऊ शकता. आणि त्याच कपाने अर्धा कप मी तेल घेतलं आहे. तेल कुठलंही तुम्ही वापरू शकता, जे घरात असेल ते तेल तुम्ही वापरू शकता. आणि अर्धा कप घेतला आहे. आणि त्याच कपाने मी अर्धा कप दही घेतला आहे. दही अगदी ताजं फ्रेश हवं आणि घट्ट हवं, आंबट दही अजिबात वापरायचं नाही. थोडे चिमूटभर आपण त्यात मीठ घालूया आणि नंतर त्यात घालायचं 1 चमचा इसेन्स, व्हॅनिला इसेन्स किंवा वेलची पावडर किंवा जायफळ पावडर. तर आता माझ्याकडे व्हॅनिला इसेन्स नव्हतं, त्यामुळे मी घातलं आहे 1 चमचाभर जायफळ पावडर. यानेसुद्धा खूप छान मस्त अशी चव येते. तर आता आपल्याला यात घालायचं आहे गूळ. आपण गूळ वापरून केक बनवणार आहोत. तर मी ते घेतलं आहे 1 कप गूळ. याच कपाने आपण पीठ पण घेतलं, तर याच कपाने मी 1 कप गूळ घेतलं आहे. गूळ आपण घालायचं पॅनमध्ये आणि यात आपण घालायचं त्याच कपाने मोजून अगदी अर्धा कप पाणी. परफेक्ट मेजरमेंटने जर तुम्ही केक बनवला तर केक तुमचा अजिबात बिघडणार नाही, अगदी व्यवस्थित होईल. आणि आता हा गूळ आपण पूर्ण असा मेल्ट करून घेऊया. आणि आपल्याला पाक करायचं नाही आहे किंवा खूप शिजवायचं नाही आहे, पाक अजिबात करायचं नाही, फक्त गूळ हा विरघळायला हवा. तर काही सेकंदातच हा गूळ असा विरघळून गेलेला आहे, तुम्ही बघू शकता. खूप असं वेळ लागत नाही, झटपट होतो. आणि आता गॅस बंद करायचं आणि हे जे गुळाचं सिरप आहे हे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. आणि आता हे सिरप आपण घालायचं मिक्सरच्या भांड्यात, ज्या मिक्सरच्या भांड्यात आपण बाकी सर्व साहित्य घातले आणि थोडं गाळून घ्यायचं, कारण गुळात थोडीशी घाण असते ती सर्व निघून जाईल. आणि एका वेळेला सर्व सिरप घालायचं नाही, थोडं थोडं घालून घ्यायचं. एकदा चमच्याने आपण मस्त हे फिरवून घेऊया, म्हणजे आपण जेही साहित्य घातले ते सर्व व्यवस्थित एकत्र येतील आणि व्यवस्थित छान मिक्स होतील. आणि आता हे आपण मिक्सरमध्ये फिरवून घेऊया. यात मी पूर्ण सिरप घातलेला आहे आणि मिक्सरमध्ये फिरवल्यानंतर हे सर्व आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. मिक्सरमध्ये साधारण अर्धा एक मिनिट आपण तेवढं फिरवून घ्यायचं.
परफेक्ट मेजरमेंटने बनवा, केक अजिबात बिघडणार नाही. आणि आता हे काही सेकंदाकरता आपण फिरवून घेऊया आणि याला एक आपण 5 मिनिटाचा आराम देऊया, कारण आपण यात रवा घातलेला आहे. तर इथे गॅसवर मी ठेवले आहे एक पॅन, त्यात घातलं आहे मी मीठ. तर मीठ हे याआधी पण मी वापरलेलं आहे, प्रत्येक वेळेला नवीन मीठ घ्यायची गरज नाही, वापरलेलं सुद्धा आपण परत वापरू शकतो. आणि आता यावर आपण एक ठेवायचं स्टँड आणि यावर झाकण ठेवायचं आणि कमीत कमी 10 मिनिटं असंच हे आपण पॅन गॅसवर ठेवायचं, म्हणजे छान मस्त असं ही कढई आपली गरम होईल. तर आता केक तुम्हाला कशात बनवायचं आहे ते भांडं घ्यायचं. केकचं भांडं नसेल तर अशा प्रकारे कुकरचं एक भांडं घ्या, त्यातही केक छान होतो. त्याला मस्त असं बटर किंवा तूप लावून घ्यायचं सर्व बाजूने. नंतर त्यात आपण घालायचं एक बटर पेपर आणि त्यालासुद्धा आपण हलकंसं बटर किंवा तूप जेही असेल घरात ते लावून घ्यायचं सगळीकडे व्यवस्थित. आणि 5 मिनिटांनी आपण आपलं बॅटर बघूया. आता यात आपण घालायचे ड्रायफ्रूट्स, तर हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, असेल घरात तर घाला, नाही असेल तर नका घालू, आवडत असेल तर घाला, नसेल आवडत तर नाही वापरले तरी चालेल. तर इथे मी थोडे बदाम आणि मनुका घातले, काळा मनुका घातलाय, मिक्स करून घ्यायचं हे. नंतर त्यात घालायचा 1 चमचा बेकिंग पावडर आणि अर्धा चमचा आपण त्यात घालायचा बेकिंग सोडा. आणि नंतर त्यात थोडंसं आपण दूध घालायचं आणि हे आपण मस्त असं फेटून घ्यायचं. अगदी हलक्या हाताने फेटायचं, खूप हार्ड असं फेटायचं नाही, हलक्या हाताने फेटायचं. 1 मिनिटभर फेटून घ्यायचं, म्हणजे आपण जे काही सोडा आणि बेकिंग पावडर घातलं आहे ते सर्व मस्त बॅटरमध्ये व्यवस्थित छान असं मिक्स होईल. तर 1 मिनिटभर मी छान असं फेटून घेतलेलं आहे. आणि आता हे लगेच आपण केक बनवायच्या भांड्यात ओतून घ्यायचं. हलकंसं या भांड्याला आपण टॅप करून घेऊया आणि यावर परत आपण थोडे ड्रायफ्रूट्स घालूया. तर जे तुम्हाला आवडतील ते ड्रायफ्रूट्स तुम्ही यात घालू शकता, नाही घातले तरीही चालेल. मी थोडेसे बदाम आणि थोडासा काळा मनुका यात घातलेला आहे, कारण छान दिसतो याने आपला केक. आणि इकडे पॅनसुद्धा आपलं मस्त 10 मिनिट छान असं गरम झालेलं आहे. यात आपण ठेवायचं केकचं भांडं आणि यावर झाकण ठेवायचं आणि 1-2 मिनिट गॅस आपण मीडियम ठेवायची आणि त्यानंतर गॅस अगदी कमी करायची आणि हा केक 40 ते 45 मिनिटं आपण मस्त असा बेक करून घ्यायचा. तर तुम्ही बघू शकता केक आपला मस्त बेक होत आहे. तर 45 मिनिटं झाली आहेत. मी जरा झाकण काढून बघते. झाकण मी याचं बदलवलं होतं आणि तुम्ही केक बघू शकता मस्त असा फुगून वर आला आहे आणि छान मस्त असा फ्लफी झालेला आहे. एकदा आपण चेक करून घेऊया. तर आपला केक अजून थोडा शिजायला हवा, थोडा आतून कच्चा आहे. तर परत याला मी झाकून ठेवून एक 10 मिनिटे परत मी हा केक शिजवून घेणार आहे.
आणि 10 मिनिटांनंतर परत आपण एकदा चेक करून घेऊया. कारण काय होतं, तुमची गॅसची फ्लेम कशी आहे, ज्या पॅनमध्ये तुम्ही बनवता ते पॅन किती जाड आहे, किती पातळ आहे, यावर सुद्धा वेळ ही कमी जास्त होऊ शकते. तर एकूण मी हा केक 55 मिनिटे छान असा बेक करून घेतलेला आहे आणि मस्त झाला आहे, सुरेख रंग आला आहे. त्याला मी 5 मिनटं थंड करून घेतलेला आहे आणि आता याला आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. साईडच्या कळ्या तेवढ्या आपण हलक्या करून घ्यायच्या आणि याला आपण आता प्लेटमध्ये काढून घेऊया. आणि खूप पण थंड करायचा नाही हा केक, हलकासा गरम असतानाच याला आपण काढून घ्यायचा. तर आता वरचा जो बटर पेपर आहे तो आपण काढून घेऊया आणि ते बघू शकता तुम्ही, मस्त आपला केक झालेला आहे. दिसायला छान दिसतो आणि रंग बघा किती सुरेख आलेला आहे. आणि आता आपण याला कट करून घेऊया. तर कापतानाच तुमच्या लक्षात येत असेल की हा किती मस्त असा अगदी सॉफ्ट झालेला आहे, ते कापतानाच लक्षात येतं. आणि खूप मस्त केक झालेला आहे. यात आपण कुठलाही कलर वापरलेला नाही आहे, कोको पावडर वापरलेला नाही आहे, अंडी वापरलेली नाही आहेत, बटर नाही आहे, घी नाही आहे, दूध नाही आहे, काहीही वापरलेलं नाही आहे. फक्त गव्हाच्या पिठाचा अगदी मस्त असा टेस्टी आणि हेल्दी आपला केक तयार होतो. मी जरा तुम्हाला तोडून दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तुम्ही बघू शकता काय सुरेख आतपर्यंत मस्त अशी जाळी आलेली आहे आणि अगदी नरम झालेला आहे. असा बनवून तुम्ही मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता किंवा संध्याकाळच्या चहासोबत सुद्धा तुम्ही खाऊ शकता. तर झटपट ही रेसिपी तुम्ही नक्की एकदा ट्राय करा.